नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव परिसरातून दीड लाख रुपये किमतीचे गहाळ झालेले तेरा मोबाईल हँडसेट शोधण्यात पोलिसांना यश, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी केले अभिनंदन. कोरेगाव शहर व परिसरातून सुमारे दीड लाख रुपये किमतीचे गहाळ झालेले तेरा मोबाईल हँडसेट शोधण्यात कोरेगाव पोलिसांना यश आले आहे. त्यांच्या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी गुरुवारी सायंकाळी साडेसहा वाजता या संदर्भात पत्रकारांना माहिती दिली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल व उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांनी पोलीस ठाण्याच्या अभिलेखावर दाखल असलेल्या गुन्ह्यांचा तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार प्रभारी अधिकारी या नात्याने घनश्याम बल्लाळ यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस निर्देश दिले होते. C E I R portal व इतर तांत्रिक बाबीची आधारे महाराष्ट्रातून व इतर राज्यातून हस्ते परहस्ते मोबाईल धारकांशी वारंवार संपर्क साधला. सातारा सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब सांडभोर, पोलीस अंमलदार महेश पवार यांनी अत्यंत चिकाटीने शोध मोहीम हाती घेऊन दीड लाख रुपये किमतीचे तेवीस मोबाईल हँडसेट हस्तगत केले. हस्तगत करण्यात आलेले मोबाईल हँडसेट नागरिकांना परत देण्याची कार्यवाही केली जाणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम व पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी सांगितले.
खेड नांदगिरी येथून शेतीतील ठिबक साहित्याची चोरी, कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, अंमलदार समाधान शेडगे, गणेश शेळके, अक्षय शिंदे व प्रमोद जाधव यांनी ही मोहीम यशस्वी केली.
खेड नांदगिरी तालुका कोरेगाव येथील शेतकरी अर्जुन जगन्नाथ वाघ यांच्या शेतातून अज्ञात चोरट्याने सोळा हजार रुपये किमतीचे ठिबक सिंचन साहित्य.